पुढे बघा, तर सायटोप्लाझम आपण बघतोय तर सेल मेम्ब्रेन जे आहे, सेल मेम्ब्रेन आणि केंद्रक यांच्यामधला तो तरल पदार्थ आहे. ठीक आहे. आणि ह्याच्यामध्ये पेशींच्या रासायनिक कारखाना म्हणजे रासायनिक अभिक्रिया घडत असतात ह्याच्यामध्ये. ठीक आहे. ह्या सेल मेम्ब्रेन मध्येच ह्या सगळ्या रासायनिक अभिक्रिया घडत असतात. त्याच्यामध्ये अमिनो ऍसिड आहे, ग्लुकोज आहे किंवा जे आपली जे जीवनसत्व आहे विटॅमिन्स, तर ते सगळे ह्याच्यामध्ये स्टोअर केले जातात. ठीक आहे. प्राणी पेशींचं पेशीद्रव्य वनस्पती पेशीपेक्षा कसं असतं तर दाट आणि कणयुक्त असतं. ठीक आहे. प्राणी पेशींचं एवढं वनस्पती पेशींचं एवढं दाट नसतं. ठीक आहे. वनस्पती पेशींमध्ये मोठ्या केंद्र केंद्रकीय रिक्तिकांमुळे पेशीद्रव्य जे आहे तर ते कडेला सारलं जातं. ठीक आहे. तुम्ही ते आकृतीमध्ये बघू शकता. आता पेशी अंगक आपण एक एक बघूयात. ठीक आहे. तर केंद्रक आणि जे हरित हरितद्रव्य आहे त्याच्यामध्ये जे न्यूक्लियस म्हणजे सायटोप्लाझम आहे, ठीक आहे, तर याच्या व्यतिरिक्त इतर सगळे अंग हे केवळ मायक्रो इलेक्ट्रॉन सूक्ष्मदर्शकाच्या साहाय्यानेच आपल्याला त्याच्यामध्ये बघायला मिळतात. महत्वाचे म्हणजे सगळे अंग जिवंत असतात, फक्त सेल वॉल जर सोडली तर बाकी सगळे अंग कसे आहेत तर जिवंत आहेत आणि त्यांच्या भोवती एक विशिष्ट आवरण असतं. ठीक आहे. तर पेशीतील पेशी अंगक आपण बघणार आहोत तर ती कुठले कुठले आहेत? केंद्रक आहे, आंतरद्रव्य जालिका आहे, गोल्गी बॉडी आहे, लयकारिका आहे, तंतुकणिका आहे, लवका आहेत आणि रिक्तिका आहे. तर हे सगळे काय आहेत? पेशीमधले अंगक आहेत. तर आपण एक एक अंग बघूयात. त्यातलं पहिलं बघा केंद्रक आहे. केंद्रकाला काय म्हणतात? न्यूक्लियस म्हणतात. ठीक आहे. तर पेशी विभाजनामध्ये केंद्र काय करत असतं तर महत्वाची भूमिका बजावतं. त्याच्याभोवती दुहेरी आवरण असतं केंद्रकाभोवती. ठीक आहे. आणि ह्या दोन्ही आवरणामधलं जे अंतर आहे तर त्याला पेरिन्यूक्लिअर स्पेस असं म्हणलं जातं. फार काय लक्षात ठेवायची गरज नाही. तर ह्या आवरणाला छिद्र आहेत, छिद्र की ज्याच्यामुळे पेशी म्हणजे केंद्रकातलं जे द्रव आहे, ओके, जसं पेशीमध्ये पेशीद्रव असतं तसं केंद्रकामध्ये केंद्रक द्रव असतं. तर ते केंद्रक द्रव काय करतं, बाहेर पेशीद्रवामध्ये येऊ शकतं, म्हणजे ते कसं आहे पूर्णपणे परमिएबल आहे. आता ह्या केंद्रक द्रवामध्ये कुठले कुठले घटक आहेत तर ह्याच्यामध्ये न्यूक्लिय आहे म्हणजे केंद्रके आहे आणि क्रोमोझोमचं जाळं पसरलेलं आहे. ठीक आहे. इथं बघू शकता तुम्ही आकृतीमध्ये, इथं क्रोमोझोमचं जाळं दिसतंय तुम्हाला, असं सर्पिलाकार आकाराचं सगळीकडे पसरलेलं. ठीक आहे. तर केंद्रकी एक किंवा एकापेक्षा जास्त सुद्धा असू शकतात. ठीक आहे. आता इथं या आकृतीमध्ये केवळ एकच केंद्रकी इथं दाखवलेली आहे आणि हे त्याच्या कडेनं काय आहे तर ते क्रोमोझोमचं जाळं पसरलेलं आहे. तर ही जी केंद्रके आहे त्याच्या भोवती मात्र काय पटल नाहीये, त्याच्या भोवती कुठलं मेम्ब्रेन नाहीये. आणि केंद्रके जे आहेत, न्यूक्ली जे आहेत तर ते फक्त आणि फक्त ॲनिमल सेलमध्येच बघायला मिळतात, प्राणी पेशीतच बघायला मिळतात. आता हे क्रोमोझोम जे आहेत तर ते पातळ दोऱ्यासारखे रचना असणार असते बघा, आणि ते की जे डीएनए आणि प्रथिनयुक्त असतं. ठीक आहे. आता ह्या डीएनए चे रेणू अनुवंशिक माहितीचं संक्रमण एका पिढीकडून दुसऱ्या पिढीकडे करत असतात. ठीक आहे. आता केंद्रकाचं आणि ह्या डीएनएचा जो विशिष्ट तुकडा आहे त्याला आपण जीन म्हणतो किंवा त्याला जनुक असं म्हटलं जातं. ठीक आहे. आता केंद्रकाचं कार्य काय आहे बघा, तर पेशींच्या सर्व चयापचयावर नियंत्रण ठेवणे, पेशी विभाजन घडवून आणणे आणि अनुवंशिक गुणांचं संक्रमण करणं, कारण त्याच्यामध्ये काय आहे, त्याच्यामध्ये क्रोमोझोम आहे. ठीक आहे. आता पेशी केंद्रक पेशींचं नियंत्रण, केंद्रक हे पेशींचे नियंत्रक आहे, तर हे सगळ्यात पहिल्यांदा जे हमरलिंगनं शोधलं होतं एकोणीसशे चौतीस मध्ये त्याने ते सांगितलं. ठीक आहे. आता काही द्विकेंद्रकीय पेशी असतात की ज्याच्यामध्ये दोन केंद्रक असतात, तर ते बघा ते आहे पॅरामेशियम मध्ये. ठीक आहे. पॅरामेशियम हा एक पेशी जीव आहे, त्याच्यामध्ये ह्या गोष्टी आपल्याला बघायला मिळतात. ठीक आहे. तर काही अकेंद्रकीय पेशी असतात, म्हणजे अशा पेशी की ज्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचं केंद्रक अस्तित्वात नसतं. ठीक आहे, त्याला अकेंद्रकीय पेशी असं म्हणतात. मग त्या अकेंद्रकीय पेशी कुठल्या कुठल्या आहेत बघा, तर <clears throat> आरबीसी आणि वनस्पती पेशीमधील चाळण नलिका या दोन पेशी त्या पद्धतीच्या आहेत. त्याच्याशिवाय काही बहुकेंद्रकी पण पेशी असतात की ज्याच्यामध्ये केंद्रक खूप जास्त आहेत. तर त्या कुठल्या कुठल्या आहेत, तर मानवातील पट्टिका स्नायू आहेत, ऐच्छिक स्नायूंचा प्रकार आहे तो पट्टिका स्नायू, त्याच्यामधल्या पेशी, म्युकर, म्युकर नावाचं एक फंगस आहे ते, रायझोपस नावाचं फंगस आणि उचेरिया. तर हे सगळे काय आहेत, यांच्यामध्ये आपल्याला बहुकेंद्रकीय पेशी बघायला मिळतात. ठीक आहे. आता पेशीच्या केंद्रकाचा व्यास बघितला तर तो व्यास सरासरी सहा मायक्रोमीटर एवढा आहे. किती? सहा मायक्रोमीटर. ठीक आहे. आणि हे क्रोमोझोमचा शोध सगळ्यात पहिल्यांदा लावलाय कुणी, तर होफमाइस्टरनं लावलेला आहे. आणि क्रोमोझोम हे जे नाव आहे तर ते वॉल्डेअरनं दिलेलं आहे. ठीक आहे. क्रोमो म्हणजे रंग आणि सोम्स म्हणजे काय म्हणतात त्याला, बॉडी म्हणतात. आता हे गुणसूत्रांचे प्रकार दिलेत M M S A T, तर हे काय फारसं लक्षात ठेवायची काय गरज नाहीये, हे फार विचारलं जात नाही परीक्षेला. ठीक आहे. आता हे खूप महत्वाची गोष्ट आहे बघा. तर काही सजीवांमधील गुणसूत्रांची संख्या, आता सजीव आणि गुणसूत्रांची संख्या बघा, तर खेकडा, खेकड्यामध्ये किती दोनशे गुणसूत्र असतात. ठीक आहे. मक्यामध्ये जर बघितले तर मक्यामध्ये वीस गुणसूत्र आहेत. खेकड्यामध्ये किती, खेकड्यामध्ये दोनशे आहेत. मक्यामध्ये किती आहेत, मक्यामध्ये वीस गुणसूत्र आहेत. ठीक आहे. बेडकामध्ये सव्वीस गुणसूत्र असतात. ठीक आहे. गोलकृमीमध्ये चार असतात, बटाट्यामध्ये अठ्ठेचाळीस आणि मानवामध्ये सेहेचाळीस क्रोमोझोमची संख्या असते. ठीक आहे. टोटल जोड्या नाही म्हटलेले, तर जोड्या म्हटले तर बरोबर ह्याच्या हाफ होईल, म्हणजे खेकड्यामध्ये शंभर जोड्या असतात, मक्यामध्ये दहा, बेडकामध्ये तेरा, गोल गोलकृमी राऊंड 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 वर्म म्हणतात त्याला, तर त्याच्यामध्ये दोन जोड्या असतात, बटाट्यामध्ये चोवीस जोड्या आहेत आणि मानवामध्ये तेवीस जोड्या असतात. ठीक आहे, गुणसूत्रांच्या, म्हणजे गुणसूत्र म्हटले की डबल होतात मग ते. ठीक आहे. त्याच्यानंतर पुढे आंतरद्रव्य जालिका. ठीक आहे. तर आंतरद्रव्य जालिका म्हणजे काय ते बघा. आंतरद्रव्य जालिका तर ही सगळी जी अंगकं आहेत ही सगळी अंगकं आपल्याला मायक्रोस्कोप खालीच बघायला मिळतात. ठीक आहे. तर आता रायबोझोमचा सॉरी तर हे जे आंतरद्रव्य जालिका आहे ही पूर्ण जे आहे ते आंतरद्रव्य जालिका आहे. हे आंतरद्रव्य जालिका त्याला एंडोप्लाझ्मिक रेटिक्युलम असं पण म्हटलं जातं. तर ह्याचा जो शोध आहे तर ते पॅलेडे नावाच्या शास्त्रज्ञाने लावला, पॅलेडे. ठीक आहे. आणि रायबोझोम ह्याच्यावरती ते इथं बघितलं आपण खर दोन प्रकारचे आंतरद्रव्य जालिका असतात. ही आहे रफ आंतरद्रव्य जालिका आणि ही आहे सॉफ्ट आंतरद्रव्य जालिका. ठीक आहे. तर रफ वरती जे खरबडीत आंतरद्रव्य जालिका आहे त्याच्यावरती काय तर रायबोझोम्स आहेत. ठीक आहे. आणि हे रायबोझोमचा आकार मोजण्याचं जे एकक आहे ते एकक आहे स्वेडबर्ग नावाचं. ठीक आहे, स्वेडबर्ग. आता हे जे आंतरद्रव्य जालिका आहे त्याचा शोध लावलाय पोर्टर नावाच्या शास्त्रज्ञाने. ठीक आहे. आणि पेशी द्रव्यामध्ये बाहेरून ते पेशी पटलाशी जोडलेलं असतं आणि आतून ते केंद्रक पटलाशी जोडलेलं, म्हणजे पूर्ण पेशीमध्ये ते कवर पसरलेलं असतं. ठीक आहे. आतल्या बाजूने ते कोणाशी, हे केंद्रक आहे बघा न्यूक्लियस, आतल्या बाजूने ते न्यूक्लियसच्या मेम्ब्रेन बरोबर जोडलंय आणि बाहेरच्या बाजूने ते सेलच्या मेम्ब्रेन बरोबर जोडलेलं असतं. ठीक आहे. बघा आरबीसी आणि अंडपेशी ज्या असतात, ओके, माणसाच्या शरीरामधल्या ज्या आरबीसी आहेत आणि ज्या अंडपेशी आहेत, ओके, स्त्रियांमधल्या, तर ह्यांच्यामध्ये मात्र ई आर म्हणजे एंडोप्लाझ्मिक रेटिक्युलम नसतं. ठीक आहे. आता ह्याचे दोन प्रकार पडतात बघा. दोन प्रकार कुठले आहेत? तर खरबडीत आंतरद्रव्य जालिका, गुळगुळीत आपण बघितलं. खरबडीच्या पृष्ठभागावर काय, त्याच्यावरती पूर्णपणे रायबोझोमचे कण आहेत आणि हे रायबोझोम्स काय करत असतात, प्रोटीन बनवण्याचे काम करतात सेलमधले. ठीक आहे. सेलमधले प्रोटीन बनवणारे कारखाने कोण आहेत ते, हे रायबोझोम्स आहेत. ठीक आहे. आणि हे जे गुळगुळीत आंतरद्रव्य जालिका आहे, ओके, म्हणजे ही जी सॉफ्ट स्मूथ एंडोप्लाझ्मिक रेटिक्युलम आहे, तर तिच्या बेसवरती रायबोझोम्स नाही आहेत म्हणून तिला सॉफ्ट म्हटलेलं आहे. आणि ही जी गुळगुळीत आंतरद्रव्य जालिका आहे ती फॅट बनवण्याचं काम करते, म्हणजे ही रफ आहे, ही रफ प्रोटीन बनवण्याचं काम करते आणि ही जी स्मूथ आहे ही काय करते, फॅट बनवण्याचं काम करत असते. आता ह्यांची कामं काय काय आहेत बघा. ई आरचं काम काय आहे, तर पेशीला आधार देणं, पहिली गोष्ट तर पेशीला आधार देणे, दुसरं प्रथिन आणि मेदांची निर्मिती आणि वहन करणे, तिसरं विषारी पदार्थ पेशीच्या बाहेर टाकणे, नंतर चौथा आहे कॅल्शियम साठवणे आणि पाचवा औषधांची विल्हेवाट लावणे. ही त्याची काय आहेत प्रमुख पाच कार्य आहेत. त्याच्यानंतर इथे गॉल्गी बॉडी. आता गॉल्गी बॉडी बघा, तर कॅमिलो गॉल्गी ह्या जर्मन शास्त्रज्ञाने काय केलंय, पहिल्यांदा ह्या गॉल्गी बॉडीचा शोध लावलेला आहे आणि ह्या शास्त्रज्ञाने काळी अभिक्रिया हे रंजक तंत्र विकसित केलेलं आहे. ठीक आहे, काळी अभिक्रिया. आता ह्याच्यामुळे काय होतं, ह्या काळ्या अभिक्रियामुळे काय झालं, आपल्या शरीरामधली, माणसाच्या शरीरामधली जी ते चेतासंस्था आहे तर त्या चेतासंस्थेचा सविस्तर अभ्यास करणं पॉसिबल झालंय आणि ह्या ब्लॅक रिएक्शनसाठी त्याला एकोणीसशे सहाचं नोबेल सुद्धा मिळालेलं आहे केमिस्ट्री मधलं. ठीक आहे. आता ही गॉल्गी बॉडी जी आहे याला गॉल्गी बॉडी म्हणतात. ही गॉल्गी बॉडी पाच ते आठ कोशांनी बनले. हे सगळे कोश आहेत, एक दोन तीन चार पाच सहा, जवळपास पाच ते आठ कोशांनी हे बनलेलं आहे आणि हे सगळे कोश कसे आहेत, एकमेकाला समांतर आहेत आणि ह्या कोशांना कुंड असं म्हणतात. कुंड ह्याच्या आतमध्ये जे आहे त्या कोशांना काय म्हटलं जातं, ते कुंड म्हटलं जातं. आणि ह्या कुंडांच्या मध्ये वेगवेगळ्या प्रकारचे एन्झाईम्स असतात. ठीक आहे, ह्या कुंडांमध्ये काय आहे, वेगवेगळे एन्झाईम्स आहेत. आता हे गॉल्गी बॉडीचं वर्णन काय केलंय बघा. आता एन्झाईम्स आहेत त्याच्यामध्ये की जे केमिकल रिएक्शन घडवून आणतात बॉडीमध्ये आणि म्हणूनच ह्याला काय म्हटलं जातं, पेशींचा रासायनिक कारखाना असं म्हटलं जातं. पेशींचा रासायनिक कारखाना. ठीक आहे. तर आता याच्यामध्ये बघा गॉल्गी बॉडीचं काम काय काय याच्यामध्ये, तर पेशींमधलं स्त्रावी अंग काय आहे, म्हणजे पेशींमध्ये काय करतात ते एन्झाईम सिक्रेट करत असतात. ठीक आहे. पेशीमध्ये तयार झालेल्या पदार्थांमध्ये मॉडिफिकेशन घडवणे, त्यांची विभागणी करणे आणि त्यांचं पॅकेजिंग करणे. बघा ह्या अशा काय करतात ते सिस्टम मध्ये ह्याचं पॅकेजिंग करत असतात. ठीक आहे.
अशा सिस्टमध्ये त्यांचं पॅकेजिंग होतं आणि मग ह्या सिस्ट काय केल्या जातात, दुसरीकडे वाहून नेल्या जातात. ठीक आहे. दुसरं बघा, पेशीमध्ये तयार झालेल्या पदार्थांचं मॉडिफिकेशन करणे, त्यांची विभागणी करणे, त्यांचं पॅकिंग. आता ह्याच्यामध्ये हे जे काही एन्झाईम्स तयार झालेले आहेत हे एन्झाईम्स बॉडीमधल्या वेगवेगळ्या भागाकडे वाहून नेले पाहिजे. ओके, मग हे वाहून नेण्यासाठी काय केलं जातं, त्या पदार्थांमध्ये त्या कुंडांमध्ये मॉडिफिकेशन केलं जातं, त्यांचं डिस्ट्रीब्युशन केलं जातं. पहिली गोष्ट तर त्यांचं पॅकिंग केलं जातं. असं हे आहेत ना, हे गोल हे सिस्ट बनवलेले आहेत त्यांनी अशा, तर ह्या ह्या <clears throat> सिस्टमध्ये ते काय करतात, ते जे एन्झाईम आहे प्रोसेस केलेलं ते भरतात आणि नंतर त्यांचं वहन काय केलं जातं किंवा त्यांची विभागणी बॉडीच्या वेगवेगळ्या भागामध्ये केली जाते. ठीक आहे. तर इकडून ते आले, इथून ते काय केलं जातं, इकडून ते एन्झाईम्स येतात आणि इकडून काय होतं ते बाहेर पडतं. ठीक आहे. त्याच्यानंतर बघा, एन्झाईम्स आणि फॅट्स त्यांचं योग्य ठिकाणी वहन करायचं. ते एन्झाईम्स आहेत ते प्रोटीन पासून बनतात. मग प्रोटीन पासून कुठं बनता येते, तर जिथं एंडोप्लाझ्मिक रेटिक्युलम होतं ना खरबडीत आंतरद्रव्य जालिका, तर तिथं ते सगळे प्रोटीन्स बनतात. मग तिथून ते वाहून इकडे येतात, कुठं, गॉल्गी बॉडीकडे येतात आणि गॉल्गी बॉडीमध्ये त्याच्यावर प्रोसेस केली जाते. शिवाय आपण बघितले की फॅट कोण बनवते, तर फॅट गुळगुळीत एंडोप्लाझ्मिक रेटिक्युलम बनवते. मग ते फॅटचं पण इथंच वहन होतं. ओके, आणि मग अल्टिमेटली हे जे काही त्याच्यावरती प्रोसेस झाल्यानंतर हे जे काही पॅकेजिंग आहे केलेलं, तर हे बॉडीच्या वेगवेगळ्या पार्टकडे वाहून नेलं जातं. ठीक आहे. आता बघा, एन्झाईम्स आणि फॅट यांचं योग्य ठिकाणी वहन करणे, रिक्तिका आणि स्रावी पिटिकांची निर्मिती करणे हे पण यांचं काम आहे. पेशी भित्तिका, प्रद्रव्य पटल आणि लयकारिका यांच्या निर्मितीसाठी मदत करणे, एवढे सगळे त्याची कामं आहेत. त्याच्यानंतर लयकारिका बघा, त्याला लायसोसोम्स असं म्हणतात. लायसोसोम, लयकारिका, लायसो म्हणजे डायजेस्टिव्ह आणि सोमा म्हणजे बॉडी. लायसो म्हणजे काय, डायजेस्टिव्ह आणि सोमा म्हणजे बॉडी. तर डिसमॅन्टलिंग आणि रिकन्स्ट्रक्टिंग युनिट ऑफ सेल म्हणतात त्याला. लयकारिकेचं काम काय बघा, लयकारिका हे अं, <clears throat> peshi फोडण्याचं काम करत असते. पेशीमधले जे वेगवेगळे जे खराब झालेले जे काही पार्ट आहेत तर त्यांना नष्ट करण्याचं काम ती करत असते. लायसो म्हणजे डायजेस्टिव्ह म्हटलंय, म्हणजे पचन करणारी, आणि सोमा म्हणजे बॉडी, म्हणजे पचन करणारी संस्था असं त्याला म्हटलेलं आहे. पण पचन म्हणजे अन्नाचं पचन नव्हे, तर खराब झालेल्या पेशीचं किंवा peshi अंगकाचं पचन असं तिथं अपेक्षित आहे. ठीक आहे. तर आता बघा, ही एका पटलाने वेढलेली आहे, म्हणजे त्याच्या भोवती सिंगल मेम्ब्रेन आहे. लायसोसोम हे नाव सुचवणारा शास्त्रज्ञ आहे, त्याचं नाव आहे डे do, day do. आणि ह्यामध्ये अनेक पाचक विकार असतात, म्हणजे कुठले कुठले, अमायलेज आहे, प्रोटीएज आहे आणि लायपेज आहे, की जे काय करतं ते पेशीचं पचन घडवून आणण्याला मदत करतं. आता बघा, खडबडीत आंतरद्रव्य जालिकेमध्ये काय होत असतं, एन्झाईमची निर्मिती होत असते, कारण तिथं आपण बघितलं होतं की तिथं रायबोझोम्स होते. ओके, त्याच्या थ्रू काय केलं जातं, एन्झाईमची निर्मिती होते. त्याचं प्रोसेसिंग कुठं झालं, गॉल्गी बॉडीमध्ये होतं.
आता जर समजा हा जो लायपेज आहे त्या लायपेजची जर कमतरता झाली मानवी शरीरामध्ये तर टेसॅक नावाचा एक रोग होत असतो. ठीक आहे. आता पेशीतील टाकाऊ पदार्थांची विल्हेवाट लावणारी ही संस्था आहे. म्हणजे हे काय करते, प्रॉपर त्याचं पचन घडवून आणते त्या पदार्थाचं. ठीक आहे. वनस्पती पेशीमध्ये हे अल्प प्रमाणात असतं आणि सस्तन प्राण्यामध्ये जे आरबीसी असतात त्या आरबीसी मध्ये लायसोसोम्स नसतात. याचं रिझन असं आहे की जर समजा लायसोसोम फुटली, ठीक आहे, ही लयकारिका जर फुटली तर संपूर्ण peshi काय होते, नष्ट होते. मग जर अशा पद्धतीनं बॉडीमध्ये जर आरबीसी नष्ट व्हायला लागल्या तर बॉडीच्या सगळ्या पार्टपर्यंत आपला जो ऑक्सिजन आहे तर तो पोहोचणार नाही आणि मग त्या व्यक्तीचा मृत्यू होईल किंवा त्या सजीवाचा मृत्यू होऊ शकतो. ठीक आहे. आता याची कार्य काय आहेत बघा, तर पेशीवर कार्य करणाऱ्या जीवाणू आणि विषाणूसारख्या विषारी सूक्ष्मजीवांना मारणे. दुसरं म्हणजे स्वतःच्या शरीराच्या जीर्ण भागांना आणि कमजोर पेशी अंगकांना पेशीच्या बाहेर टाकणे. त्याच्यानंतर ऑटोलायसिस करणारा भाग, ऑटोलायसिस म्हणजे स्वतःच ते फुटतात पेशीच्या आतमध्ये आणि संपूर्ण peshi त्याच्यामुळे काय होते, नष्ट होते. ठीक आहे. त्याच्यानंतर त्याला उद्ध्वस्त करणारे पथक असं म्हणतात आणि त्या सुसाईड बॅग सुद्धा म्हणतात त्याला, कारण का तर जीर्ण झालेल्या स्वतःच्याच पेशींना ते एन्झाईम टाकून मारून टाकतात. ठीक आहे. म्हणजे फॉर एक्झाम्पल काय होतं, एखादी peshi जीर्ण झाली तर दुसऱ्या पेशीचं जे लायसोसोम आहे ते काय करतं, त्याच्यावरती एन्झाईम म्हणजे सगळीकडे पसरवतं आणि त्याच्यामुळे काय होतं तर ते जीर्ण झालेली peshi मरण पावते. ठीक आहे. आता उपासमारीच्या काळामध्ये लयकारिका पेशीत साठवलेले जे प्रोटीन्स आहेत किंवा जे फॅट आहेत त्यांचा वापर करून ते ऊर्जा पुरवत असतात. ठीक आहे. तर टॅडपोलचं जे बेडकामध्ये ज्यावेळी रूपांतर होतं त्यावेळी ह्याच लायसोसोमच्या माध्यमातून काय केलं जातं, टॅडपोलची जी शेपटी आहे त्याचं पचन केलं जातं. पचन म्हणजे ती शेपटी नष्ट केली जाते. ठीक आहे. <clears throat> Tadpole म्हणजे छोटासा गप्पी मासा जर तुम्ही बघितला असेल पाण्यामधला सुरुवातीचा एकदम, म्हणजे त्याला एक शेपूट असताना एक बॉडी आहे त्याची, तर त्या पद्धतीने टॅडपोल असतात. पण जसं त्याचं बेडकामध्ये रूपांतर होतं तसं तसं ती शेपटी निघून जाते. निघून जाते म्हणजे काय होतं, तर जे लायसोसोम आहेत बाकीच्या सेलमध्ये असणाऱ्या, त्या काय करतात, ते peshi शेपटी जी आहे तर त्याचं पचन घडवून आणतात, म्हणजे त्या नष्ट करतात. ठीक आहे. त्याच्यानंतर आता बघा मायटोकॉन्ड्रिया, त्याला लय तंतुकणिका असं म्हणतात. ओके, मायटोकॉन्ड्रिया बद्दल आपण बघूयात. तर मायटोकॉन्ड्रियाच्या भोवती पण कसं असतं, दुहेरी आवरण असतं. ठीक आहे. बाह्य आवरण हे छिद्रमय आहे आणि आतील डीएनए जो आहे तर तो आवरण कसं बनलेलं आहे, ते घड्यांनी बनलेलं असतं. ठीक आहे. एका पेशीमध्ये पन्नास ते पाच हजार पर्यंत एवढे मायटोकॉन्ड्रिया असतात. एका पेशीमध्ये पन्नास ते पाच हजार एवढ्या मायटोकॉन्ड्रिया त्याच्यामध्ये अवेलेबल असतात. ठीक आहे. आतील पोकळ भागामध्ये रायबोझोमचे फॉस्फेट कण आणि डीएनए चे रेणू ह्याच्यामध्ये असतात. तुम्ही ह्याची इमेज गुगलवरती बघा, तुमच्या पटकन ही गोष्ट लक्षात येईल. ठीक आहे. तर आतील जो पोकळ भाग आहे तर त्याच्यामध्ये रायबोझोम्स फॉस्फेटचे कण आहेत आणि डीएनए चे रेणू पण आहेत. लक्षात ठेवा, मायटोकॉन्ड्रियामध्ये डीएनए असतो. ठीक आहे. आपण याच्या अगोदर फक्त न्यूक्लियसमध्ये बघितलेलं आहे, म्हणजे आपला जो केंद्रक आहे तर त्याच्यामध्ये डीएनए बघितला होता. ओके. याच्या व्यतिरिक्त आपण आता मायटोकॉन्ड्रियामध्ये डीएनए बघतोय.
त्याच्यामुळं मायटोकॉन्ड्रिया आहेत ना, ते स्वतःचे प्रोटीन स्वतः तयार करण्याची त्यांच्यामध्ये कॅपॅसिटी असते. ठीक आहे. आणि ते जे एन्झाईम्स आहेत, विकरे जे आहेत, ओके, तर ह्यांच्या साह्याने काय करतात, फॅट आणि कार्बोहायड्रेट यांचं ऑक्सिडेशन घडवून आणतात आणि त्यामुळे यात एटीपीच्या स्वरूपामध्ये ऊर्जा साठवली जाते. ठीक आहे. ह्या फॅक्टरला किंवा हे जे अंगक आहे पेशीचं, ह्याला पेशीचं ऊर्जाघर असं म्हटलं जातं. आता मायटोकॉन्ड्रिया हे जे नाव आहे तर ते बेंडा ह्या शास्त्रज्ञांनी दिलेलं होतं. आणि वनस्पती पेशीमध्ये जी मायटोकॉन्ड्रियाची संख्या आहे, तंतुकणिकांची संख्या, ती प्राणी पेशींमधल्या तंतुकणिकांच्या संख्येपेक्षा कशी असते, कमी असते. कारण का, तर वनस्पती हालचाल करत नाही, ते एका जागी स्थिर असतात. ओके. मात्र प्राणी काय करत असतात, हालचाल करत असतात. त्याच्यामुळे त्यांच्यामध्ये मग हालचाल जर जास्त करणार असतील तर मग एनर्जीची आवश्यकता असते. म्हणून <clears throat> प्राणी पेशीमध्ये मायटोकॉन्ड्रियांची संख्या कशी असते, जास्त असते. ठीक आहे. त्याच्यानंतर आरबीसी मध्ये मायटोकॉन्ड्रिया नाहीये, परिणामी ते स्वतः ऑक्सिजन वापरू शकत नाहीत. मायटोकॉन्ड्रियाला ऊर्जा निर्मिती करण्यासाठी लागतो ऑक्सिजन. ठीक आहे. आणि आरबीसीचं मेन काम काय आहे, तर ऑक्सिजनचं वहन करणे. आता समजा मायटोकॉन्ड्रिया मध्ये जर ऑक्सिजन असता, सॉरी आरबीसी मध्ये मायटोकॉन्ड्रिया जर असते तर अशा वेळी त्या मायटोकॉन्ड्रियाने काय केलं असता, तो वाहून नेला जाणारा जो ऑक्सिजन आहे तो स्वतः स्वतःच्या एनर्जीसाठी वापरला असता. ठीक आहे. आणि बाकीच्या पेशांगकांपर्यंत मग म्हणजे तिथले जे मायटोकॉन्ड्रिया आहेत त्यांच्यासाठी ऑक्सिजन शिल्लक राहिला नसता. ठीक आहे. त्याच्यामुळे मग ज्या आरबीसी आहेत ह्या आरबीसी मध्ये मायटोकॉन्ड्रिया नसते. ठीक आहे. ऑक्सी श्वसनाचं कार्यात्मक आणि रचनात्मक घटक हे मायटोकॉन्ड्रियाला म्हणतात आणि ह्यांच्यामध्ये ऑक्सिझोम असतात. ठीक आहे. हे फारसं काय लक्षात ठेवायची गरज नाही. पुढे आता लवक बघायचे, प्लास्टिड बघायचे आपल्याला. तर प्लास्टिडच्या भोवती सुद्धा दोन लेअर असतात. ठीक आहे. प्लास्टिडच्या भोवती किती लेअर आहेत, दोन लेअर आहेत. ठीक आहे. पुढे बघा, तर जे लवक आहेत, जे प्लास्टिड्स आहेत ते दोन पटलांनी वेष्टित आहेत ते बघितलं आपण. आणि प्लास्टिड्स केवळ आहेत ना, जे लवक आहेत ती फक्त आणि फक्त वनस्पती पेशीमध्ये सापडतात, प्राणी पेशीमध्ये लवक नसतात, एवढं लक्षात ठेवा. दोन प्रकारचे प्लास्टिड आहेत, एक क्रोमोप्लास्ट, एक क्रोमोप्लास्ट असतात आणि दुसरे ल्युकोप्लास्ट असतात. ते क्रोमोप्लास्ट आहेत ते त्याच्यामध्ये कलर असतात, ल्युकोप्लास्ट मध्ये कलर नसतात. ठीक आहे, ते व्हाईट कलरचे असतात. आता अवर्ण लवकांचे तीन प्रकार पडतात बघा. अवर्ण लवक म्हणजे कुठलं, ल्युकोप्लास्ट. यांचे तीन प्रकार पडतात. पहिलं अमायलोप्लास्ट आहे, दुसरं ॲल्युरोप्लास्ट आहे, तिसरं एलाओप्लास्ट आहे. तर अमायलोप्लास्ट मध्ये अमायलेज म्हणजे काय स्टार्चची साठवणूक करतात. ॲल्युरोनोप्लास्ट जे आहे तर ते प्रोटीन साठवत असतं आणि एलाओप्लास्ट जे आहे तर ते मेद म्हणजे जे फॅट आहे तर त्यांची साठवणूक करत असतं. ठीक आहे. आता वर्णलवकांची उदाहरणं बघायची आपल्याला. पहिलं आहे हरित लवक. हरित लवक त्याला आपण हिरवा रंग असतो. कॅरोटीन त्याच्यामध्ये भगवा रंग असतो. झॅन्थोफिल त्याला पिवळा रंगात असतं आणि बिटालिन्स असतं तर ते गडद गुलाबी रंगात म्हणजे बिटासारखं असतं, म्हणून त्याला बिटालिन्स नाव दिलेलं आहे. ठीक आहे. कॅरोटीन सगळ्यात जास्त कुठे आहे, तर कॅरोटीन आहे सगळ्यात जास्त कुठे आहे? तर ते आपल्या गाजरामध्ये असतं. कुठल्याही हिरव्या वनस्पतीमध्ये हरित लवक असतं. आणि झॅन्थोफिल, झॅन्थोफिल कुठं जे पिवळ्या रंगाच्या, समजा ढबू मिरची आहे पिवळ्या रंगाची, त्याच्यामध्ये झॅन्थोफिल जास्त प्रमाणात. आणि बीटामध्ये काय आहे? बीटालिन आहे. ठीक आहे. आता हरित लवक, हरित लवकांना काय म्हणतात? तर वनस्पतींचे ऊर्जेचे कारखाने म्हटलं जातं. आता हरित लवक इतर वर्णलवकामध्ये रूपांतरित होऊ शकतात. जसं टोमॅटोला लाल रंग येताना त्याच्यामध्ये हरित लवकाऐवजी लायकोपिन असतं, लायकोपिन त्याच्यामध्ये तयार होते. ठीक आहे. टोमॅटोला ज्यावेळी लाल रंग येतो त्यावेळी तिथं जे हरित लवक आहे त्या हरित लवकाची जागा कोण घेतं? लायकोपिन घेतं, त्याच्यामुळे त्याला लाल रंग येतोय. ठीक आहे. हरित लवक हे कसं असतं? रंगहीन असतं आणि प्रथिनयुक्त त्याच्यामध्ये आधारक असतात. ठीक आहे, की जे काय करतात त्या वनस्पतीला आधार देण्याचं काम करतात. आता त्यांच्यामध्ये प्रकाश संश्लेषणासाठी आवश्यक एन्झाईम्स, डीएनए रायबोझोम्स आणि पिष्टमय पदार्थ सुद्धा असतात. ठीक आहे. आता ह्या लवकांची कामं काय आहेत बघा, तर सौर ऊर्जेचे रासायनिक ऊर्जेत रूपांतर करणे हे त्याचं सगळ्यात महत्वाचं काम आहे. ठीक आहे, हरित लवकाचे. दुसरी गोष्ट म्हणजे फळे आणि फुले यांना रंग प्राप्त करणे आणि पिष्टमय पदार्थ, मेद आणि प्रथिनांचे संश्लेषण आणि साठा करणे, तर ही ह्याची महत्वाची कामं आहेत. ठीक आहे. आता तरंग थायलेकॉइड्स वगैरे फार आपल्याला इम्पॉर्टंट नाही, आपण तो पार्ट स्किप करू शकतो. पुढचं बघा रिक्तिका आहे. रिक्तिकाला इंग्लिशमध्ये म्हणतात व्हॅक्युअल्स. आता या रिक्तिकांचं काम काय आहे बघा, तर पेशीमधील स्थायू आणि द्रव पदार्थांची साठवणूक करणारे हे कोश आहेत. प्राणीपेशीतील आकार लहान आणि वनस्पती पेशीमध्ये यांचा आकार कसा असतो? मोठा असतो. आपण ते बघितलंय मगाशी सुद्धा. प्राणीपेशीमध्ये जे व्हॅक्युल्स आहेत, रिक्तिका ज्या आहेत, तर ते तात्पुरते असतात, मात्र वनस्पती पेशीमधल्या ज्या रिक्तिका आहेत ते कायमस्वरूपीच्या असतात. आता बघा प्राणीपेशीमध्ये लहान आहेत रिक्तिका, कारण का तर तिथे पा-, पाण्याचा जो इंटेक आहे तर त्यांना पाणी साठवून ठेवण्याची फार आवश्यकता नसते. मात्र वनस्पती पेशीमध्ये कसं आहे, व्हॅक्युल्स मोठे असतात, कारण ते काय करतात त्याच्यामध्ये जमिनीमधलं जे पाणी आहे तर ते साठवून ठेवण्याचं काम करत असतात. ठीक आहे. आता यांची कामं काय आहेत बघा, तर पेशीतील जो ऑस्मोटिक प्रेशर आहे तर त्याचं कंट्रोल ठेवणे, त्याच्यावर कंट्रोल ठेवायचं. दुसरी गोष्ट म्हणजे ग्लायकोजेन, प्रोटीन्स आणि पाण्याचं जे संचयन आहे तर ते करायचं. आणि पॅरामेशियम सारखे जे एक पेशी सजीव आहेत ह्यांच्यामध्ये रिक्तिकांच्या द्वारे उत्सर्जन पण केले जातं. ओके, पाणी साठवण्याचं पण काम करतात, पॅरामेशियम मध्ये त्या रिक्तिका उत्सर्जनाचं पण काम करत असतात. ठीक आहे. त्याच्यानंतर बघा तंतुकणिका आणि हरित लवके वगळता इतर अंगकांना एंडो एंडोमेम्ब्रेन सिस्टम असते. ठीक आहे. इतर अंगकांची जी मिळून जी यंत्रणा बनते त्याला काय म्हणतो आपण? एंडोमेम्ब्रेन सिस्टम असं म्हणतो. डीएनए असणारी पेशी अंग कुठली कुठली आहेत बघा, तर हरित लवक आणि तंतुकणिका ह्यांना एक्स्ट्रा क्रोमोझोमल डीएनए असं म्हटलं जातं. कुणाला? हरित लवक आणि तंतुकणिका. बघा क्रोमोझोमल डीएनए कुठं असतो तर तो आहे ह्याच्यामध्ये न्यूक्लियसमध्ये. पण त्याच्या व्यतिरिक्त पण डीएनए कुठं कुठं सापडतो तर हरित लवकामध्ये पण सापडतो, म्हणजे जे आपलं प्लास्टिड्स आहेत त्याच्यामध्ये पण सापडतो. आणि दुसरं आहे ते म्हणजे तंतुकणिकामध्ये, मायटोकॉन्ड्रियामध्ये पण सापडतो. म्हणून त्याला आपण एक्स्ट्रा क्रोमोझोमल डीएनए असं म्हणतो. ठीक आहे. आता एकेरी पटल कुठं कुठे आहे बघा, हे विचारतात परीक्षेला. एकेरी पटल, तर एकेरी पटल कुठं कुठं असतं? रिक्तिका आहेत, ओके, व्हॅक्युल्स आहेत, लयकारिका म्हणजे लायसोसोम आहे, गॉल्गी बॉडी आणि जी एंडोप्लाझ्मिक रेटिक्युलम आहे म्हणजे आंतरद्रव्य जालिक, हे सगळे जे आहे ते एक पटलाने वेष्टित आहे. ठीक आहे. आणि ज्याच्या भोवती पटलच नाहीये असे कोण कोण आहेत बघा, तर असं फक्त एकच आहे रायबोझोम्स. रायबोझोमच्या भोवती कुठलंही पटल नसतं. आता इथपर्यंत आपण बघितलं की म्हणजे सजीवांमध्ये peshi कुठल्या म्हणजे सजीवांची पेशीची रचना कशी असते. आता आपण बाहेर येऊया थोडंसं आणि बघूयात की पेशींचे प्रकार कुठले कुठले पडतात मुख्यतः. तर मुख्यतः पेशींचे दोन प्रकार पडतात बघा, दोन प्रकार. पहिले आहे दृश्य केंद्रकी peshi, दुसरे आहे आदिकेंद्रकी peshi. ओके, असे दोन प्रकार आहेत. म्हणजे त्याला युकॅरियोटिक सेल आणि प्रोकॅरियोटिक सेल असं म्हटलं जातं. ईयू म्हणजे युकॅरियोटिक सेल, युकॅरियोटिक म्हणजे डोळ्यांना दिसणं, युकॅरियोट, कॅरियोट म्हणजे केंद्रक आणि ईयू, you म्हणजे दृश्यमान. ठीक आहे. तर हे ग्रीक भाषेतले शब्द आहेत, प्रोकॅरियोटिक आणि युकॅरियोटिक. तर युकॅरियोटिक म्हणजे कसं डोळ्यांना दिसणारे आणि प्रोकॅरियोटिक म्हणजे प्रोकॅरियोट म्हणजे कसे एकदम प्राचीन किंवा पुराण प्रोकॅरियोट असणार केंद्रक. ठीक आहे, म्हणजे आधी केंद्रकी peshi. तर आता दृश्य केंद्रकी peshi पहिल्यांदा आपण बघूयात. तर या पेशींचे अंग कसे असतात, तर पटल परिबद्ध असतात. त्यांच्यामध्ये दृश्य केंद्रकी peshi म्हणजे सजीवांमधल्या peshi, ज्या फॉर एक्झाम्पल मानवामधले peshi आपण धरूयात. ठीक आहे, तर ते peshi आपण अज्युम करू शकतो. या पेशींचे ज्या अंगक जे आहेत तर त्यांच्या भोवती कसं असतं, मेम्ब्रेन असतं, पटल असतं. सुस्पष्ट केंद्रक पटल, केंद्रकी आणि केंद्रक द्रव्य असणारं यांच्यामध्ये केंद्रक आहे. ठीक आहे, हे कसं आहे, त्याच्या भोवती केंद्रक पटल पण आहे, त्याच्या आतमध्ये केंद्रकी पण आहेत आणि त्या केंद्रकामध्ये कसं आहे, आतमध्ये केंद्रक द्रव्य पण आहे. म्हणजे त्याला आपण काय म्हणतो, तर न्यूक्लिअर न्यूक्लियस मेम्ब्रेनच्या आतमध्ये त्याचं त्याचं जे प्लाझ्मा आहे तो त्याच्यामध्ये एक्झिस्ट करतो. ठीक आहे. आता पेशीचा आकार हा पाच ते शंभर मायक्रोमीटर एवढा असतो. ठीक आहे. दृश्य केंद्रकी पेशीचा आकार किती आहे, पाच ते शंभर मायक्रोमीटर. आणि ह्याच्यामध्ये एकापेक्षा जास्त सुद्धा क्रोमोझोम्स असतात. आपण सेलमध्ये म्हणजे केंद्रकामध्ये मगाशी या गोष्टी बघितलेल्या होत्या. ठीक आहे. तर उच्च विकसित प्राणी म्हणजे आता माणसासारखा उच्च विकसित प्राणी आणि वनस्पती त्यांच्यामध्ये या पद्धतीच्या peshi आपल्याला आढळतात. ठीक आहे. आणि बॅक्टेरियाच वगळता सगळ्या सजीवांमध्ये या दृश्य केंद्रकी peshi आढळतात. ठीक आहे. बॅक्टेरियामध्ये मात्र कसे आहे, तर ते प्रोकॅरियोटिक सेल आहे, आधिकेंद्रकी peshi त्याच्यामध्ये आढळते. ठीक आहे. आता पुढे बघा, आधिकेंद्रकी peshi. आधिकेंद्रकी peshi कशा आहेत, अत्यंत साध्या आहेत, अत्यंत साध्या, कारण त्यांचे फार डेव्हलपमेंट झालेलं नाहीये. ह्यांच्यामध्ये जे केंद्रक, ह्यांच्यामध्ये केंद्रक आहे का, तर आहे, मात्र ते केंद्रक पटल परिबद्ध नाहीये, म्हणजे त्याच्या भोवती कुठलंही आवरण नाहीये. फक्त तीनच मूलभूत घटक आहेत, कुठले कुठले, प्रद्रव्य पटल, पेशीद्रव्य आणि केंद्रक द्रव्य, एवढे तीनच फक्त याच्यामध्ये फंडामेंटल फॅक्टर आहेत. तर संपूर्ण विकसित केंद्रक आहे, केंद्र आहे का याच्यामध्ये, तर नाहीये. जसं दृश्य केंद्रकीमध्ये होतं त्या पद्धतीने इथं पूर्णपणे विकसित केंद्र नाहीये. याचा आकार बघा, याचा आकार जवळपास एक ते दहा मायक्रोमीटर एवढा असतो, एक ते दहा मायक्रोमीटर. आणि एकच ह्याच्यामध्ये गुणसूत्र आहे. जसं दृश्य केंद्रकी पेशीमध्ये एकापेक्षा जास्त गुणसूत्र सापडतात, तसं इथं फक्त एकच गुणसूत्र बघायला मिळतं. डीएनएचा थेट पेशीद्रव्याबरोबर संबंध येतो, कारण काय, ते केंद्रकाभोवती केंद्रक पटल नाहीये. आणि जीवाणू आणि नीलहरित शैवाल जे आहेत म्हणजे ज्याला ब्ल्यू ग्रीन अल्गी म्हणतो आपण, आणि जे बॅक्टेरियाज आहेत तर ह्यांच्यामध्ये आपल्याला ह्यांची जी peshi आहे, एकच peshi आहे सजीव आहेत हे सगळे, तर हे सग-, ह्यांचे, ह्या सगळ्या peshi कशा आहेत, आधी केंद्रकी peshi आहेत. ठीक आहे. आता याच्यानंतर शेवटचे काही महत्त्वाचे मुद्दे आपण बघणार आहोत ह्याच्यातले. ठीक आहे. इतर महत्त्वाचे मुद्दे बघा, तर आरबीसी ची संख्या जवळपास शरीरामध्ये पंचवीस दशलक्ष म्हणजे पंचवीस मिलियन एवढी आहे, जवळपास दोन पॉईंट पाच कोटी एवढ्या आरबीसी याच्यामध्ये आहेत या जुन्या नववीच्या पुस्तकामध्ये. मात्र जर ऍक्च्युली जर बघितलं तर एकूण पंचवीस ते तीस ट्रिलियन एवढ्या आरबीसी आपल्या बॉडीमध्ये असतात. ठीक आहे. आता मेंदूच्या पृष्ठभागावर काही जे आपल्या चेतापेशी नर्व सेल्स आहेत त्यांची संख्या जवळपास दहा एक दहा हजार दशलक्ष एवढी आहे. ओके, दहा हजार मिलियन एवढ्या म्हणजे जवळपास शंभर कोटी एवढ्या सेल्स ह्याच्यामध्ये आहेत, म्हणजे एक अब्ज एवढ्या सेल त्याच्यामध्ये म्हणू शकतो आपण. ठीक आहे. आता अंड्याचं कवच बघा, अंड्याचं कवच हे कॅल्शियम कार्बोनेटने बनलेलं आहे. मायटोसिस peshi विभाजनाचा शोध कोणी लावला तर ते फ्लेमिंगने लावला. ते peshi विभाजन जो मागाशी आपण पार्ट स्किप केलाय तर ते नाही केलं तर चालेल, फक्त एवढं लक्षात ठेवा की peshi विभाजन शोधणारा शास्त्रज्ञ कोण आहे तर फ्लेमिंग आहे. ठीक आहे. आणि गुणसूत्रांचा शोध लावणार, जे गुणसूत्र आपण बघितली, ओके, तर त्या गुणसूत्रांचा शोध लावणारा शास्त्रज्ञ तो आहे बाल्बी. ठीक आहे, बाल्बी. आणि त्याने काय केलं होतं, कीटकांमधल्या गुणसूत्रांचा शोध लावलेला होता. ठीक आहे. तर आपला इथं हा जो पहिला peshi हा जो चॅप्टर आहे तर तो चॅप्टर कंप्लीट झालेला आहे. ओके, नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण पुढचा चॅप्टर कंटिन्यू करणार आहोत. ठीक आहे. जर तुम्हाला काही डाऊट्स असतील तर मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की विचारा, मी जास्तीत जास्त प्रश्नांची उत्तर देण्याचा प्रयत्न करेन. तोपर्यंत आपण इथेच थांबूयात. Thank you so much.